लोकसभा निवडणुकीकरिता वर्धा मतदारसंघातून इंडिया आघाडीतर्फे माझे नाव उमेदवार म्हणून सध्या जाहीर झालेले नाही. मात्र आमचे नेते शरदचंद्र पवार साहेबांचा मला कॉल आला होता की तुला वर्धा मतदारसंघामध्ये उभे राहायचे आहे. त्यामुळे त्यांच्या आदेशाचे पालन करीत सध्या केवळ तयारीला लागलो आहो. मला संधी मिळाल्यानंतर खासदार कसा असतो, खासदारांनी कसे काम करायचे याचे योग्य उदाहरण आपला प्रतिनिधी म्हणून मी आपल्यासमोर मांडेल आणि आपला खासदार मी आहे, त्यामुळे तुम्हाला कुठेही मान खाली करावी लागेल असा प्रसंग येऊ देणार नाही. तसेच चांदूर रेल्वे परिसरातील रेल्वे थांब्यासह इतर समस्या सोडविण्याकरिता प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी केले. ते चांदूर रेल्वे शहरातील श्रीकृष्ण मंदिरात आयोजित महाविकास आघाडीच्या संयुक्त बैठकीत शनिवारी दुपारी बोलत होते.
बिघडू नये, कोणी नाराज होऊ नये या दृष्टीनं जास्तीत जास्त सर्वांना समाधानी ठेवून काम करण्याची गरज आहे. तर सुरुवातीलाच मी सांगू इच्छितो की आमची कल्पना किंवा भावना ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकाऱ्यांच्या सोबत बोलून बसून त्यांच्याशी चर्चा करण्याचं, कारण की जाहीररित्या सध्या तरी माझं नाव आघाडीतर्फे उमेदवार म्हणून जाहीर झालेलं नाही. मला 27 तारखेला आदरणीय पवार साहेबांचा फोन आला की तुला वर्धा मतदारसंघामध्ये उभं राहायचं आहे आणि त्यामुळं आता तू तयारीला लाग. मग आता तयारीला लागायची सुरुवात तर कुठून करायची असेल तर त्या स्वतःच्या पक्षाच्या लोकांपासूनच करायला पाहिजे. आणि म्हणून मी आधी मोर्शी, वरुड, काल नांदगाव खंडेश्वर आणि आज आता चांदूर रेल्वेला. अशी कल्पना असताना संबंधित ज्या लोकांनी ह्या बैठका आयोजित केल्या त्या आयोजकांनी या पक्षाचे हे यायला तयार आहे, त्या पक्षाचे हे यायला तयार आहे, काँग्रेसचे बोंडारे साहेब येतो म्हटले तर काय करावं, यांना आमंत्रित करावं की नाही, म्हणजे हे जर येत असतील तर यांना नाकारता कसं येईल. आणि त्यामुळं माझी उमेदवारी जाहीर न होता इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्षाचे प्रतिनिधी इथं उपस्थित आहे. याबद्दल मी राजाभाऊ तुमच्या सहित, म्हणजे तुम्ही पण आपला मी आभारी आहे. आपण इथं आलात. आपण तदनंतर काय म्हणजे रीतसर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण निश्चितच पुन्हा बसू.
वर्धा लोकसभा निवडणुकीकरिता महाविकास आघाडीची संयुक्त बैठक शहरात उत्साहात पार पडली. या बैठकीचे उद्घाटक म्हणून हर्षवर्धन देशमुख हे होते, तर बैठकीच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील वराडे, प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष गणेश रॉय, विषय भैसे, अशोक देशमुख, काँग्रेसचे नितीन गोंडाने, किसान सभेचे कॉम्रेड देविदास राऊत, भारत कम्युनिस्ट पक्षाचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव कॉम्रेड सतीश चौधरी, आम आदमी पार्टीचे नेते नितीन गवळी, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव प्राध्यापक रवींद्र मेंढे, शिवसेना ठाकरे गटाचे नेते बंडूभाऊ यादव, राजेश पांडे, अशोक घाटोळकर, रंगराव चौधरी, अरुण यादव, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष संजय चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस युवती जिल्हाध्यक्षा संगीता ठाकरे, प्रदेश सचिव कल्पना वानखडे, ज्योती बाविस्कर, निलिमा शिरभाते, विनोद काळमेघ, कम्युनिस्ट पक्षाचे सागर दुर्योधन, हरिहर मसतकर, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक शहराध्यक्ष मोहम्मद समीर जानवानी, अमोल दुधाट, माधुरी देशमुख, नानासाहेब डोंगरे आदींची मंचावर उपस्थिती होती. मंचावर उपस्थित सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची भाषणे झालीत. यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्याचा निर्धार बैठकीतून करण्यात आला. या बैठकीचे प्रास्ताविक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अशोक देशमुख तर संचालन प्राचार्य अशोक मोटघरे यांनी केले व आभार विनोद काळमेघ यांनी मानले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.